पूरग्रस्त नागरिकांना लोकहित मंचच्या व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्र यांच्या संयुक्त वतीने बिस्किटांचं वाटप. सांगलीत निर्माण झालेल्या पूरसदृश बाधित झालेल्या सूर्यवंशी प्लॉट, जामवाडी प्लॉट, इनामदार प्लॉटमधील नागरिकांची गणेशनगरमधील रोटरी क्लबमध्ये व्यवस्था करण्यात आली असून आज लोकहित मंचच्या वतीनं अध्यक्ष मनोज भिसे यांच्या मार्गदर्शनाखाली या नागरिकांना सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या हस्ते बिस्किटांचं वाटप करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा मतदारसंघ क्षेत्र अध्यक्ष बिरेंद्र थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा उपाध्यक्ष वसीमभाई नायकवडी, युवा नेते चेतन गाडे, प्रसाद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
पूरग्रस्त नागरिक होते, मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉटमधील नागरिक, त्यांचा आज सांगलीतील civil tank Ganeshnagar rotary club येथे स्थलांतर करण्यात आहे. त्यानिमित्त आज आम्ही एक उपक्रम घेतला. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे साहेब व सांगली विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष बिरेंद्र थोरात साहेब व प्रदेशचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस आणि माजी महापौर बिरेंद्र थोरात साहेब आणि आमचे लोकहित मंचचे चेतन गाडे यांच्या उपस्थित आम्ही पूरग्रस्त नागरिकांना आज बिस्किट वाटपाचा एक आगळा वेगळा आम्ही कार्यक्रम केला आहे की त्यांना नागरिकांना हे व्यवस्थित तिथं पोचावं म्हणून आम्ही हा सांगलीत कार्यक्रम लोकहित मंच सांगलीच्या वतीने आम्ही आज केलेला आहे.